श्री गजानन विजय या ग्रंथावर आधारित 21 अध्यायाचे 21 व्हिडिओ या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा अध्याय 10वा. बाळापूर ग्रामातील सुकलाल अग्रवाल यांची गाय खूप द्वाळ होती. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ते शिंगाने मारत होती. कोणाच्याही दुकानात घुसून धान्याची नासोडी करत होती. खूप उपाय करून पाहिले, परंतु त्या गायवर काही उपाय निघाले नाही. शेवटी लोकांना गोविंदबुवा टाकडीकर यांच्या घोड्याची कथा माहीत होती. विविध प्रयत्न करून लोकांनी त्या गायला साखळीने बांधले आणि श्री गजानन महाराजांजवळ शेगावला घेऊन गेले. त्या गायला सोडताबरोबर ती गाय महाराजांचे पाय चाटू लागली. महाराजांना तिने 3 प्रदक्षिणा घातल्या व नंतर ती शेगावातच राहिली. गाय ही संपूर्ण जगाची माय आहे हे उपदेश महाराजांनी त्याच काळी दिला आहे. म्हणून आपणही गाय वाचवली पाहिजे, गायचं रक्षण केलं पाहिजे, कारण की हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जय गजानन माऊली.
संताने सरिता केलो तैसा परी, संताने.